पॅरिसमधल्या लूव्हर म्युझियमला जगातील सर्वात सिक्युअर म्युझियम मानलं जायचं. पण 19 ऑक्टोबर 2025च्या सकाळी 4 जणांनी मिळून फक्त 8 मिनिटात या म्युझियममधून तब्बल 896 कोटींच्या मौल्यवान गोष्टी चोरल्या आणि तेही दिवसा ढवळ्या. कोणतंही हत्यार वापरलं नाही तरी त्यांनी ही इतकी मोठी चोरी केली.
Police crackdown on Louvre heist suspects continues. In the latest, two more have been charged in connection with the $102 million heist.
As construction workers broke into the world-famous museum in Paris Sunday, cracking open display cases and stealing jewelry that once belonged to Emperor Napoleon and his wife.
More than £76 million worth of jewels, including a tiara and brooch belonging to Napoleon's wife, Empress Eugenie, were stolen from the museum's Apollo Gallery in broad daylight earlier this month.
तर 19 ऑक्टोबर 2025ची सकाळ होती. पॅरिस शहरात लूव्हर म्युझियम नेहमीप्रमाणे सकाळी लोकांसाठी उघडलं. जगभरातून आलेले पर्यटक तिथे होतेच. गार्ड्स आपापल्या जागेवर उभे होते. सगळं रुटीनप्रमाणे चाललं होतं. पण म्युझियमच्या दुसऱ्या बाजूला रिव्हर सेनला लागून असलेल्या भिंतीजवळ काहीतरी वेगळंच सुरू होतं. एक ट्रक येऊन तिथे थांबला. असा ट्रक जो फर्निचर वरच्या मजल्यावर पोहोचवण्यासाठी वापरला जातो, तो म्युझियमच्या भिंतीजवळ येऊन थांबला होता. या ट्रकवर एक मेकॅनिकल लिफ्ट बसवलेली होती. पण ना या ट्रकला फर्निचर वर चढवायचं होतं, ना यात बसलेले लोक शिफ्टिंगचं काम करणारे होते. ट्रकमध्ये असलेल्या गँगमध्ये एकूण 4 जण होते. सगळ्यांनी पिवळ्या नारंगी रंगाच्या वेस्ट घातल्या होत्या, जसं कन्स्ट्रक्शन करणारे लोक घालतात तसं. पण यांचे चेहरे मात्र मास्कने झाकलेले होते. त्यातल्या दोघांनी एकही क्षण वाया न घालवता मेकॅनिकल लिफ्टचं एक्सटेन्शन केलं म्युझियमच्या पहिल्या मजल्यावरच्या बाल्कनीपर्यंत. ही साधीसुधी बाल्कनी नव्हती, ती म्युझियमच्या सर्वात भव्य आणि ऐतिहासिक भागाची बाल्कनी होती, जिला गॅलरी ऑफ अपोलो म्हणतात. याच गॅलरीत फ्रान्सच्या राजघराण्याच्या मौल्यवान शाही वस्तू ठेवलेल्या होत्या. पण आत जायला एक अडचण होती, काचेची जाडजूड भिंत. या दोघांनी बॅगमधून एक डिस्कटर काढलं आणि काहीच सेकंदात गॅलरीच्या काचेत भोक पाडून ते आत शिरले. हे सगळं इतक्या पटापट घडलं की सिक्युरिटी गार्ड्सना याची कल्पना नव्हती. पण या हालचालीमुळे म्युझियमच्या सिक्युरिटी अलार्म वाजला आणि गॅलरीत असलेल्या गार्ड्सनी चोरांना पाहिलं. पण चोरांना कसलीच भीती वाटत नव्हती. त्यांनी गार्ड्सना पॉवर टूल्स दाखवून धमकावलं आणि डिस्प्ले केसेसच्या काचा फोडायला सुरुवात केली, ज्यात मौल्यवान गोष्टी ठेवल्या होत्या. आत पर्यटक होते, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. गार्ड्सनी प्रोटोकॉल फॉलो करत पर्यटकांना बाहेर काढायला सुरुवात केली. लोकांना समजत नव्हतं की काय घडतंय. जेव्हा पोलीस आणि स्टाफ मेंबर्स घाबरलेल्या लोकांना म्युझियम बाहेर काढण्यात बिझी होते, त्या दोन चोरांनी एकदम शांतपणे गॅलरीत असलेले डिस्प्ले केसेसच्या काचा फोडून 9 मौल्यवान खजिने उचलले आणि मग त्या कापलेल्या काचेतून बाहेर पडून बाल्कनीत गेले. तिथे खाली त्यांचे दोन साथीदार आता स्कूटर्सवर त्यांची वाट पाहत होते. ते लिफ्टच्या जिन्यांनी धावत खाली उतरले, स्कूटर्सवर बसले आणि तिथून पळून गेले. कोणालाही काही समजण्याआधी त्यांनी 820 कोटी रुपयांच्या मौल्यवान वस्तू लंपास केल्या. पोलिसांच्या मते चोर म्युझियमच्या आत फक्त 4 मिनिटं होते आणि पूर्ण ऑपरेशन म्हणजे ट्रक पार्क करणं, स्टेअर्स एक्सटेंड करणं, काच कापणं आणि चोरी करून पळून जाणं यात फक्त आणि फक्त 8 मिनिटांचा वेळ लागला. जाताना त्यांनी लिफ्टच्या ट्रकला आग लावण्याचाही प्रयत्न केला, जेणेकरून पोलिसांना ट्रकवर कोणतेही पुरावे, फिंगरप्रिंट्स मिळू नयेत. पण म्युझियमच्या एका स्टाफ मेंबरने धाडस करून त्यांना अडवलं. त्यांनी ट्रक जाळला नाही, पण ते पळून गेले.
आता सवाल होता, त्यांनी 8 मिनिटात काय चोरलं? पोलीस आणि मिनिस्ट्री ऑफ कल्चरच्या मते म्युझियममधून एकूण 9 मौल्यवान गोष्टी चोरीला गेल्या होत्या. पण पळताना त्यांच्याकडून एक गोष्ट रस्त्यावरच पडली. 170 वर्ष जुना एम्परेस युजिनीचा क्रोन, जो नेपोलियन थ्रीची बायको युजिनी हिच्यासाठी खास 1855 मध्ये बनवलेला. रस्त्यावर पडल्यामुळे त्या क्रोनवर खूप स्क्रॅचेस पडले होते. बाकीच्या ज्या 8 वस्तू चोरी केल्या गेल्या त्यात होत्या एम्परेस युजिनीचा एक सुंदर टियारा आणि एक ब्रूच, नेपोलियन बोनापार्टची दुसरी बायको एम्परेस मेरी लुईजचा नेकलेस आणि त्याच सेटमध्ये इयरिंग्स, क्वीन मेरी अमेली आणि क्वीन हॉर्टेनेसे यांच्या सफायर सेटमधील एक टियारा, एक नेकलेस आणि इयरिंग्स. त्यात एक खास ब्रोच सुद्धा होता ज्याला रेलेक्वेरी ब्रोच म्हणतात. हे सर्व फक्त दागिने नव्हते तर फ्रान्सच्या रॉयल हिस्ट्रीचा भाग होते. या सर्व गोष्टींची फक्त किंमत 102 मिलियन डॉलर्स म्हणजे 896 कोटी रुपये इतकी आहे. पण राजघराण्याचा ऐतिहासिक वारसा म्हणून ते खरं तर प्राइसलेस होतं. आश्चर्याची गोष्ट ही होती की चोरांनी त्या गॅलरीत असलेल्या सगळ्यात मौल्यवान गोष्टींना हातही लावला नाही. जसं की तिथला जगप्रसिद्ध रिजन डायमंड, ज्याची एकट्याची किंमत 522 कोटी ते 530 कोटी होती. याशिवाय सॅन्सी आणि हॉटेशिया नावाचे डायमंड्सही तिथे ठेवलेले होते, पण चोरांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. याच कारणामुळे असं मानलं जातंय की त्या चोरांना खास ऑर्डर होती की हेच चोरलं जावं. पण प्रश्न निर्माण होतो की जगातल्या सगळ्यात प्रसिद्ध म्युझियममध्ये जिथे दरवर्षी कोट्यावधी लोक येतात, इतकी सिक्युरिटी असतानाही नेमकी कुठे चूक झाली? तपासात धक्कादायक गोष्टी समोर आल्या. म्युझियमच्या त्या भागात जिथे चोरी झाली तिथे प्रत्येक 3 खोल्यांपैकी एका खोलीत CCTV कॅमेराच नव्हता. जे बाहेर कॅमेरे लावलेले होते तेही त्या बाल्कनीला पूर्णपणे कव्हर करत नव्हते, जिथून चोर काच कापून आत शिरले. पण याहून मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा फ्रेंच सेनेटची मेंबर नॅटली गुले यांनी मीडियाला सांगितलं की जो अलार्म वाजला तो खरं तर म्युझियमचा जनरल अलार्म होता. त्या बाल्कनीत एक लोकलाइज अलार्म सिस्टीमही लावलेली होती, पण ती काही दिवसांपूर्वीच खराब झाली होती. जर तो अलार्म नीट असता तर सिक्युरिटीला बाल्कनीत चोर शिरलेत हे लवकर कळालं असतं. ही चोरी फ्रान्सच्या म्युझियम सिक्युरिटीवर मोठा प्रश्न उपस्थित करते. पण हे पहिलं नाहीये. 1911मध्ये या म्युझियममधून मोनालिसाच्या पेंटिंगची चोरी झाली होती. एक जुन्या कर्मचाऱ्याने कोटच्या खाली ती लपवली आणि सहज बाहेर पडला. 2 वर्षांनी ती पेंटिंग इटलीत सापडली. यानंतर 1976 मध्ये याच म्युझियममधून किंग चार्ल्स दहाव्याची तलवारही चोरी झाली होती. 3 चोरांनी म्युझियमची खिडकी तोडली आणि आत घुसून किंग चार्ल्स दहाव्याची तलवार चोरली, जी आजपर्यंत सापडली नाही. 1998 मध्ये एक पेंटिंग फ्रेममधून काढून दिवसाढवळ्या नेली गेली होती, तीही आजपर्यंत बेपत्ता आहे. आता 27 वर्षांनंतर ही घटना. आता तपास सुरू आहे. 60 ते 100 पेक्षा जास्त इन्व्हेस्टिगेटर्स काम करतायत. 25 ऑक्टोबर 2025 रोजी पोलिसांनी या प्रकरणात 2 संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून सुमारे 150 DNA sample आणि फिंगरप्रिंट्स गोळा केले होते. हे सॅम्पल्स चोरांच्या वस्तूंवर घेतले गेले होते, जसं हेल्मेट, ग्लोव्ज आणि ट्रकच्या आतून. तेच सॅम्पल्स मॅच झाल्यामुळे या दोघांना अटक करण्यात आली. बाकीचे चोर आणि मास्टरमाइंड सुद्धा लवकरच पकडले जातील किंवा ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्यांना अटक सुद्धा झालेली असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.